नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे की केरळ आणि तामिळनाडूमध्ये सध्या पावसाची परिस्थिती आहे. इतरत्र भारतामध्ये कुठेही पावसाळी परिस्थिती नाही. मात्र उत्तर भारतामध्ये असलेल्या WDमुळे उत्तरेकडील काही राज्यांमध्ये बर्फवृष्टी होते आहे. आता केवळ बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागामध्येच पावसास अनुकूल परिस्थिती आहे. अरबी समुद्रात तसं विशेष वातावरण नाही. भारतीय हवामान खात्याचा वेदर बुलेटिन जो आहे किंवा हवामानविषयक अंदाज जो आहे त्यामध्ये 12 तारखेला म्हणजे आज दिल्ली, पूर्व राजस्थान, थोडं गुजरातचा पूर्व भाग किंवा उत्तर भाग आणि संपूर्ण मध्य प्रदेश, छत्तीसगड यामध्ये सध्या थंडीची लाट आहे आणि केवळ तामिळनाडूमध्ये पावसास अनुकूल परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे. हाच अंदाज 13 तारखेला कायम आहे, हाच अंदाज 14 तारखेला देखील कायम आहे आणि हाच अंदाज 15 तारखेला देखील कायम आहे. आणि साधारणपणे याच राज्यांच्या आजूबाजूने महाराष्ट्र असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी जोरदार थंडी असण्याची शक्यता आहे. शिवाय महाराष्ट्रामध्ये थंडी प्रचंड वाढलेली असून कोकण किनारपट्टीला देखील मोठ्या प्रमाणात गारवा वाढला आहे. त्यामुळे प्रत्येकाने काळजी घ्या. तर आपण बघतो की सध्या केवळ केरळ आणि तामिळनाडूच्या काही भागात पावसाचं वातावरण आहे. 12 तारखेचा अंदाज. 21 तारखेला यामध्ये थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. थोडं रायलसीमा, दक्षिण कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू असा हा पावसाचा प्रभाव निर्माण होईल. जवळपास गोव्यापर्यंत थोडं पावसाळी क्षेत्र वाढण्याची देखील शक्यता आहे. जेव्हा अशा प्रकारचं वातावरण तयार होतं तेव्हा थंडीचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या ठिकाणची थंडीचा प्रभाव देखील कमी होऊ शकतो. आपण जेव्हा 26 तारखेपर्यंत अंदाज बघतो तेव्हा सिंधुदुर्गपर्यंत या वातावरणाचा प्रभाव निर्माण होतोय आणि हे पावसाचं वातावरण आहे. ढगाळ वातावरण त्याहीपेक्षा महाराष्ट्राच्या अंतर्गत भागापर्यंत पोहोचू शकतं. म्हणजे एक कमी दाबाचं क्षेत्र साधारणपणे या भागामध्ये तयार होईल आणि त्याचा परिणाम हा दक्षिणी राज्यांमध्ये होण्याची शक्यता आहे. शिवाय दोन्ही समुद्रामध्ये हे वातावरण आहे. तसा हा ईशान्य मान्सूनचाच प्रभाव आहे. उत्तर भारतात फारसे प्रभावी WD नसले तरी वातावरण खूप बदललं आहे आणि यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे मध्य भारतामध्ये थंडीची लाट आहे. महाराष्ट्रात सुद्धा त्याचा मोठा प्रभाव आहे.
आपण ECMWF मॉडेलनुसार जरी बघितलं तरी पावसाचा प्रभाव केवळ केरळ, तामिळनाडू, रायलसीमा या भागामध्येच आहे. आपण 24 तारखेला बघतो की दक्षिण कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू असं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. 25ला देखील दक्षिणी राज्यांमध्ये याचा प्रभाव राहील. 26 तारखेला या कमी दाबाचा प्रभाव थोडा भूभागावर सरकणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात देखील याचा थोडा प्रभाव पडू शकतो असा एक प्राथमिक अंदाज येऊ लागला आहे. आपण काल बघितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरामध्ये जे वातावरण तयार होत आहे ते साधारण त्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. या ठिकाणी त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पुढे याचा प्रभाव बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात येईल आणि जवळपास बऱ्याच भागात त्याचा परिणाम 21 ते 25 केरळ, तामिळनाडू, रायलसीमा या भागामध्ये जाणवणार आहे आणि याचा प्रभाव तसा 30 तारखेपर्यंत जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच हे मॉडेल CFS model आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. आपण ECMWF मॉडेलनुसार सुद्धा या ठिकाणी बघू शकतो. साधारणपणे 24 तारखेचा हा अंदाज आहे, 24 नोव्हेंबरचा. आणि जे काही या भागामध्ये कमी दाब बनतायत आणि चीनच्या समुद्रातून ते बंगालच्या उपसागरामध्ये येत आहेत आणि नंतर ते साधारणपणे या पद्धतीने जाणार आहेत. महाराष्ट्रावर देखील थोडा त्याचा परिणाम होणार आहे, म्हणजे थोडा दक्षिणी भागांमध्ये, म्हणजे आपण बघतो की दक्षिण विदर्भामध्ये किंवा दक्षिण मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये थोडा त्याचा परिणाम होईल, परंतु पावसाची शक्यता फार कमी आहे, ढगाळ वातावरण होईल. आपण सध्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 10 अंशापर्यंत काही ठिकाणी थंडी आलेली बघतो. यामध्ये आपल्याला 13 अंशापर्यंत किंवा 12 अंशापर्यंत थंडीचा प्रभाव दाखवला जात असला तरी काही स्थानिक ठिकाणी याचं प्रमाण 10 अंशापर्यंत उतरलेलं आहे आणि पुढे 15 तारखेपर्यंत हे थंडीचं प्रमाण वाढत जाण्याची शक्यता सर्वच मॉडेल दाखवत आहेत. आपण या मॉडेलमध्ये बघतो की जसं आपण दक्षिणेला जाऊ तसं थंडीचं प्रमाण कमी होत जातंय आणि जसं उत्तरेला जाऊ तसं थंडीचं प्रमाण हे वाढतंय. याचाच अर्थ महाराष्ट्राच्या उत्तरेकडून देखील थंडीचं प्रमाण अधिक आहे. त्याचबरोबर दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे की समुद्राच्या ज्या किनारपट्टी भाग असतो या ठिकाणी वातावरण वेगळं असतं आणि या ठिकाणी थंडीची लाट निर्माण होत नाही, तर सौम्य प्रकारची थंडी आपल्याला बघायला मिळते. आपण बघतो सध्या महाराष्ट्रामध्ये 1014 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे आणि तसा हा पावसाला फार अनुकूल नाही आहे. त्यामुळे लगेचच फार मोठा पाऊस महाराष्ट्रात येईल अशी काही भीती बाळगायची गरज नाही.
पावसासंदर्भातील हालचाली ज्या आहेत त्या केवळ आपल्याला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला दिसत आहेत आणि त्या तामिळनाडू, केरळपुरत्या मर्यादित आहेत. त्यामुळे आपण फार चिंता करण्याची गरज नाही. 24 तारखेनंतर जे वातावरण बदलणार आहे त्या संदर्भातला अंदाज आपण वेळोवेळी देणार आहोत. सध्या महाराष्ट्रात थंडीची लाट कायम राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.